नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत शेतकऱ्याचे मनोगत या विषयावर अतिशय सुंदर आणि सोपा मराठी निबंध. माझे नाव गंगाराम आहे. मी एक छोटा शेतकरी आहे. माझे आई वडील शेती करतात. माझे शेतीवर जीवापाड प्रेम आहे. मी दिवस रात्र शेतीत राबतो. मला शेतामध्ये विविध पिके घ्यायला फार आवडते. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून माझा घर खर्च चालतो. शेतीत राबताना मला आनंद होतो, पण मला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. पुरेसा पाऊस पडला तरच मला शेतीतून पीक घेता येते. कमी पाऊस पडला तर आमच्या शेतीचे खूप नुकसान होते. शेतीसाठी लागणारे बी बियाणे, कीटकनाशके, अवजारे इत्यादीसाठी खूप खर्च करावा लागतो. शेती हा माझा प्रमुख व्यवसाय आहे. मी जेव्हा शेतात हिरवंगार डोलणारं पीक पाहतो तेव्हा माझं मन आनंदाने भरून येतं. मी देशभरात अन्न पोहोचावं म्हणून मेहनत करतो. हा अभिमान मला प्रोत्साहन देतो. मी तसेच माझे सर्व शेतकरी बांधवांमुळे सर्वांना भाजीपाला, अन्नधान्य, फळे, फुले इत्यादी मिळते. माझी अशी इच्छा आहे की सरकार आणि समाज आमच्या परिस्थितीची जाणीव ठेवतील आणि आम्हाला मदत करतील. आमच्या शेतमालाला योग्य बाजारभाव देतील. तुम्हाला हा निबंध कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधांसाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.